नमस्कार सर्वांना. तर इथे बघा, आम्ही आज आठवडी बाजारामध्ये आलो आहोत आणि आम्ही इथे लोणच्याच्या कैऱ्या घेतल्या आहे आणि त्या आता धुवून घेत आहोत. त्या फोडायच्या आधी धुवून घ्यायच्यात. तर मस्त आपल्याला ह्याचं लोणचं बनवायचं आहे. तर आज खूप बाजारामध्ये कैऱ्या होत्या, तर म्हटलं चला आज आपण काळं झणझणीत लोणचं बनवणार आहोत. तर इथे बघा, हे काका कैऱ्या फोडून देत आहेत. आधीही धुवून घेतल्या आहे मी आणि नंतरसुद्धा धुणार आहे, कारण कसं आता पाऊस पडला आहे तर थोडं माती वगैरे लागलेली असते कैऱ्यांना. तर त्या अशा छान लहान मोठ्या आकाराच्या फोडी बनवून घ्यायच्या आहेत. तुमच्याकडे अशी मोठी पावशी घरी असेल त्याने तुम्ही कट करू शकता घरी. माझ्याकडे नाही म्हणून मी बाजारातूनच फोडून घेत आहे. आम्ही दोघी ननद भावजाई आहोत सोबत, त्यांनाही लोणचं बनवायचं आहे आणि मलासुद्धा बनवायचं आहे. तर म्हटलं चला हा व्हिडिओ तुमच्याशी शेअर करावा. तर मस्त असं हे लोणचं बनवणार आहे मी. तर आधीसुद्धा ह्या कैऱ्या धुवून तुम्ही बघू शकता, धुयायच्या नंतर पुसायच्या आहेत आणि घरी आणल्याच्या नंतरसुद्धा मी धुवून घेणारच आहे. तर बाजारसुद्धा आमचा करून झालेला आहे आणि आता ह्या कैऱ्यासुद्धा फोडून घेत आहे. तर बघा, आता मी बाजारातून आले आणि पुन्हा आता ह्या कैऱ्या ज्या फोडून आणलेल्या आहेत त्या ह्यामधल्या ज्या कोई वगैरे असतात त्या काढून घ्यायच्या आणि मग ह्या फोडी आपण परत एका पाण्याने धुणार आहोत. तर हे अगदी पारंपरिक पद्धतीने लोणचं बनवणार आहे मी. गावाकडं जसं बनवतात माझी आई, सासूबाई वगैरे बनवतात त्या पद्धतीने मी हे लोणचं बनवणार आहे. आता ह्या फोडी धुतल्याच्या नंतर आपण अशा ह्या जाड कापडावरती टाकून घ्यायच्या आहे, म्हणजे त्यामधला ओलावा जो आहे तो पूर्ण कोरडं करून घ्यायचा आहे आपल्याला.
आणि ह्या फोडी ज्या आहेत कैरीच्या त्या अगदी कोरड्या सुकवून घ्यायच्या आहे, पुसून घ्यायच्या आहेत. त्यानंतरच ह्यामध्ये मसाला भरून घ्यायचा, कारण हे खूप महत्त्वाचं आहे बघा. याच्यामध्ये जर ओलावा राहिला तर लोणचं फार दिवस टिकत नाही, लवकर खराब होईल. तर ही काळजी घ्यायची आहे आपण. आता ह्या अशा सुकवायला ठेवल्याच्या नंतर पुसूनसुद्धा घ्यायच्या आहे आणि पुन्हा अर्धा किंवा एक तास फॅनच्या हवेतच सुकवून घ्यायच्या आहे, म्हणजे पूर्ण कोरड्या होतील ह्या फोडी. तर बघा अशा पद्धतीने ह्या ज्या आपण फोडी धुवून घेतल्या आहेत त्या परत एकदा पुसूनसुद्धा घ्यायच्या आहेत. आणि आता ह्या अर्धा एक तासासाठी सुकवायला ठेवून द्यायच्या आहेत. आता आपण ह्याचा मसाला बनवून घेणार आहोत. तर मी इथे एक वाटी घरचीच मोहरी घेतली आहे. तुम्ही मोहरीची डाळसुद्धा विकतची घेऊ शकता, पण मी इथे पारंपरिक पद्धतीने लोणचं बनवणार आहे. तर घरची मोहरी घेऊन निवडून भाजून घेणार आहे. भाजून म्हणजे फक्त अगदी थोडीशीच गरम करून घ्यायची आहे, जास्त भाजायची नाही. तर आता ही मोहरी एका ताटामध्ये काढून घ्यायची आणि थंड होऊ द्यायची. अगदी थंडगार झाल्याच्या नंतरच मिक्सरला थोडीशी फिरवून घ्यायची आहे. अगदीच पावडर नाही बनवायची या मोहरीची, आपल्याला जाडसर अशी वाटून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता मोहरी छान अशी वाटून झाली आहे. आता ही मोठ्या एका भांड्यामध्ये काढून घ्यायची. यामध्ये टाकायचं आहे लाल तिखट, साधारण 2 चम्मच एवढं लाल तिखट टाकायचं. 2 चम्मच हळद पावडर टाकायची आहे. ही घरची हळद आहे माझी. अर्धी वाटी मीठ टाकायचं आहे. इथे तुम्ही खडे मीठ घेतलं तरी चालेल.
एकजीव करून घ्यायचं हे सर्व मसाले. मी इथे 1 किलोचं लोणचं बनवत आहे, 1 किलो कैरीचं लोणचं बनवत आहे, तर त्यासाठी हे प्रमाण घेतलं आहे मी. आता ह्या सुकलेल्या ज्या कैरीच्या फोडी आहेत त्या मसाल्यामध्ये टाकायच्या आहेत आणि मस्त अशा सर्व फोडीला मसाला लागेल अशा मिक्स करून घ्यायच्या आहे. संपूर्ण मसाला लावून घ्यायचा आहे. यामध्ये तुम्ही जो विकतचा मसाला मिळतो तो सुद्धा टाकू शकता, पण मी घरच्याच मसाल्यामध्ये हे लोणचं बनवणार आहे. तर आता हा मसाला आपल्याला भरून घेतला आहे. तर इथे मी अर्धा चमच मेथी दाणे घेतले आहे, ते छान थोडेसे भाजून घ्यायचे पॅनमध्ये. यामध्ये टाकायचं आहे आपल्याला काळं जे कराळ असतं ते टाकायचं आहे, ते सुद्धा थोडंसं भाजून घ्यायचं आहे. हे कराळसुद्धा अर्धी वाटी घेतलं आहे आणि थोडंसं गरम करून घ्यायचं आहे, जास्त नाही भाजायचं यालासुद्धा. तर आता हे सुद्धा आपण काढून घेणार आहोत आणि चांगलं थंड झाल्याच्या नंतरच हे मिक्सरवरून फिरवून घेणार आहोत. याचीसुद्धा बारीक पावडर नाही बनवून घ्यायची आपल्याला, अगदी जाडसर असं वाटून घ्यायचं आहे.
तर आता इथे मी हा हिंग टाकला आहे, हे गरम पॅनवरच टाकायचा. आणि ही जी या बरणीमध्ये आपण लोणचं भरून घेणार आहोत तर ती बरणी यावरती ठेवायची आहे, म्हणजे धूर द्यायचा आहे हिंगाचा आपल्याला. मी बरणी स्वच्छ धुवून सुकवून घेतलेली आहे, तरीसुद्धा परत आपण हिंगाचा धूर देऊन घ्यायचा, म्हणजे लोणचं खराब होत नाही. तर कराळ आणि मेथी पण आपण जाडसर अशी वाटून घ्यायची. आता हा मसालासुद्धा आपण लोणच्यामध्ये टाकून द्यायचा आहे. मस्त कलर दिसत आहे लोणच्याचा आताच. आता हे कराळसुद्धा टाकून घेऊ आणि पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं. थोडासा हिंगही टाकायचा आहे. इथे लसूण पाकळ्यासुद्धा टाकल्या आहेत मी. तुम्हाला टाकायच्या असतील तर टाकू शकता, नाही टाकले तरी काय हरकत नाही. आता सर्व मसाला पुन्हा एकदा व्यवस्थित सर्व फोडीला लागेल असा लावून घ्यायचा. आणि इथे बघा मी काचाच्या बरणीत भरणार आहे. तुम्ही अशीही चिनी मातीची बरणी असेल त्याच्यातही भरू शकता, किंवा काही लोक प्लास्टिकच्या बरणीतसुद्धा भरतात, पण मी म्हणजे काचाच्याच बरणीत लोणचं तयार करत असते. तर सर्व हे आपण या बरणीमध्ये भरून घेणार आहोत. आणि मसाला म्हणजे हे लोणचं बनवता वेळेस जो आपण चम्मच घेतो, कोणतेही भांडे वापरतो ते अगदी कोरडे करूनच घ्यायचे आहे. अजिबात त्यामध्ये पाण्याचा ओलावा नसला पाहिजे, नाहीतर लोणचं खराब होते. तर आता हे सर्व असं भरून घेतल्याच्या नंतर यावरती हे असं कापड टाकायचं आहे कॉटनचं आणि झाकण लावून आता हे 2-3 दिवसाच्या नंतर बघा खाण्यासाठी तयार होते. तर ह्याला फक्त काय करायचं, सकाळी एकदा हलवून घ्यायचं आहे. छान असा हा मसाला सर्व व्यवस्थित हलवून पुन्हा ज्या जागेवर होती बरणी त्या जागेवर ठेवून द्यायची. तर आता हे 2-3 दिवसाच्या नंतर तुम्ही पाहू शकता मस्त असं हे लोणचं, म्हणजे अजून पूर्ण तयार झालं नाही पण खूप छान असं दिसत आहे आणि संपूर्ण मसाला व्यवस्थित लागला आहे.
तर यामध्ये तुम्हाला तेल टाकायचं असेल तर तुम्ही तेलसुद्धा टाकू शकता. फक्त तेल गरम करून थंड एकदम गार करून नंतर या लोणच्यामध्ये टाकायचं आहे तेल. तर मी इथे बिना तेलाचं हे लोणचं तयार केलं आहे. कसं झालं नक्कीच कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा.